मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक, स्वस्त आणि मस्तच असाल. तर मी Savita तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन एका छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आता आज बघा, आज आहे दोन हां दोन ऑक्टोंबर आहे आज, म्हणजेच गांधी जयंती. तर माझी साफसफाई अजून व्हायचीच आहे. उद्यापासून नवरात्र पण आहेत, पण नवरात्राचे उपवास वगैरे मला नसतात, त्यामुळे काही इश्यू नाही आहे. तर आता हे असं म्हणा की हे दसऱ्याची साफसफाई आहे, त्यामुळे मी आता साफसफाई करायला घेतलेली आहे. आणि आमचं भाड्याचं घर आहे, रेंटनी रूम आहे आमची, तुम्ही बघू शकता. अशी वन आर के रेंट आहे आमचा, रेंटनी रूम आहे वन आर के. आणि आज मुलांना सुट्ट्या आहेत, म्हणजे गा म्हणजेच आज गांधी जयंती पण आहे, त्यामुळे मुलांना आहे सुट्टी, है ना. तर त्यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असते, जरी रेंटनी असलं घर तरी स्वच्छ ठेवणे हा आपलं काम, हे आपलंच आपलं काम आहे. त्यामुळे मी नेहमी प्र त्यामुळे मी नेहमी प्रयत्न करत असते की ज्याप्रमाणे होईल त्याप्रमाणे व्यवस्थित आणि स्वच्छता ठेवून ठेवावी. तर मग तर व्ह्यू लहान आहे, त्यामुळे तर व्ह्यू काय करतो ना, जे भिंती आहेत ना त्यावर सारखं लिहित असतो. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. तर बघा, अशा प्रकारे ना व्ह्यूने सगळ्या भिंती घाण करून ठेवलेल्या आहेत. अरे लाईट पण गेली, तर त्यामुळे व्ह्यूनी ना सगळ्या भिंतीवर लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे कसं वरच्या वर जर कलर दिला रूमांना तर जरा बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं वाटतं. आणि आता कसं दिवाळीची लाईट पण गेली बघा आमची, सारखी लाईट जात आहे. आणि फेस्टिवल येणार, सगळे फेस्टिवल येणार आहे, तर त्यामुळे कसं मस्त छान आणि स्वच्छ ठेवलं घर तर खूप प्रसन्न वाटते. तर त्यामुळे म्हटलं चला आता आज कलर देणार आहे मी रूमला. तर मिस्टरांचं असं म्हणणं आहे की आपण भाड्याने राहतो तर कशाला एवढं तामझाम करायचा कलर वगैरे, पण भाड्याचं घर आणि खाली कर. पण जरीही भाड्याचं घर असलं तरी पण तिथं आपण राहतो, त्यामुळे स्वच्छता ठेवणं हे आपलंच काम आहे. त्यामुळे मग चला मी आज घेऊन येणार आहे कलर मस्त, आणि मग कलर देऊया, है ना. व्ह्यू व्ह्यू पण व्ह्यू किट्टू माझी हेल्प करणार आहेत.
मी येणार तुझ्या सोबत कलर आणायला. मला बघायचं कोणते कोणते कलर आहे.
तू येणार? ओके ठीक
मी शेताने काय कर, तू बोलते शेताने करते.
हम्म हम्म, ठीक आहे ठीक आहे. तर तर चला मी आता कलर घेऊन येते. मिस्टर गे बघा लाईट गेलेली आहे त्यामुळे. तर चला आता मी पटकन नाश्ता करून घेते आणि लवकर कलर घेऊन येते. ते बघा मस्त आमचा मटकी झालेली आहे. मी मटकीची उसळ बनवलेली आहे छान अशी.
टेस्ट करू का?
हम्म.
सांगतो
इकडे बसलाय विहू.
सांगतो टेस्ट करू.
हम्म, सांग सांग. गरम आहे हा,
हम्म.
हळूहळू नीट बस ना, मांडी घालून.
हम्म.
छान झाली का? नीट बस.
मस्त
मस्त ना. ओके.
तू पण करून बघ.
चल व्यू. तर हे बघा आम्ही आलो आहे मस्त कलर घेऊन. व्यू आणि मी गेले होते है ना व्यू. हे बघा मस्त कलर आणला. उचले का तुला? राहू दे, राहू दे, मी उचलतो.
उचलला गळा किचन.
तर हे बघा मस्त कलर आणलेले आहेत, दोन कलर साईडला भारी आहेत एकदम.
एक येलो, अजून एक पिंक, अजून एक येलो काढते.
तर एक बघा एक आणलाय पिंक. हे जी भिंत आहे ना या भिंतीला द्यायला, आणि पूर्ण घरामध्ये मग येलो कलर लावणार आहे.
येलो येलो एक एक येलो,
हा एक आहे येलो. तर एक बघा ह्या आणला येलो, आणि याच्यामध्ये ना टाकायला हे लिक्विड आणले दोन दोन पॅकेट. एका एका या या एवढ्या कलरमध्ये हे दोन पॅकेट ॲड करायचे आणि हे दोन पॅकेट त्याच्यामध्ये टाकायचे. तर चला आता मी पटापट लागते कामाला आणि मस्त कलर देणार आहे छान असा, जसं मला होईल तसं. हे जे साईडच्या भिंती आहेत यांना येलो कलर देणार आहे.
पहिले पिंक पिंक पिंक.
हां, आणि ही जे फक्त एक भिंत आहे याला पिंक कलर देणार आहे. या भिंतींची बघा हालत कशी केली मी, सगळं लिहून लिहून पूर्ण घाण करून टाकल्या भिंती. दिसतायत ना, ते दिसायला पण खूपच वाईट दिसतं. इकडे पण बघा सगळं हे भिंत कशा घाण झालेल्या आहेत एकदम, त्यामुळे चांगलं नाही वाटत. इथं ना पावसामुळे थोडंसं काळपट झालं होतं, तरी मी क्लीन करून घेतलं होतं, बऱ्यापैकी झालेलं आहे ते. आणि पूर्ण साईडला मग हा येलो कलर आहे आणि इथं आहे पिंक कलर. आता जे किचनचं आहे ना आवरावरी, किचनची मी आवरावरी नंतर म्हणजे उद्या करणार आहे, कारण एका दिवसात मला नाही होणार आहे भांडी बिंडे घासणं सगळं. तर किचन काय छोटंच आहे, कलर द्यायला एकदम छोटं आहे, इझी पटकन होऊन जाणार. फक्त हॉलमध्ये थोडंसं वेळ लागणार आहे आणि हॉलमध्ये एवढा भिंतीवर एवढा पसारा नाही आहे, त्यामुळे पटपट पसारा काढून होणार आहे. त्यामुळे मग किचनचं मी भांडी बिंडे सगळं किचनचं उद्या आवरणार आहे आणि आज मी फक्त हॉलचं आवरून घेणार आहे. म्हणजे एकटीच आहे त्यामुळे जसं मला जमेल त्यापैकी त्या पद्धतीने करणार आहे. तर चला आता पटकन चेंज करून घेते आणि लागते कामाला. है ना व्यू, तू पण मला हेल्प करणार आहेस ना? व्यू आता हेल्प करणार आहे, तर किट्टू पण करणार आहे. तर बघू आता काय मदत करतात मला हे दोघं पण. चला.
सगळे फोटो वगैरे सगळं सामान काढून घेतलं आहे. टी व्ही वगैरे तर काढता येणार नाही आणि हे जे कपाट आहे ते पण मला काढता येणार नाही, त्यामुळे याचं जे वरचा वरचा साईड आहे त्या साईडला देणार आहे मी, जेवढं होईल माझं माझ्या ऐकून तेवढं. तर आता हा जो हे आहे दिवाण आहे हा साईडला काढून घ्यायचा आहे. पूर्ण खोली पूर्ण रूम जे आहे ते मी खाली केलेले आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण रूम एकदम एम्प्टी झालेली आहे, एकदम खाली केलेली आहे मस्त. तर बघू शकता, बघा हे विहूने किती भिंती घाण केलेल्या आहेत, है ना विहू? इकडे आहे विहू. तर मी हा जो कलर आहे तो भिजून घेणार आहे. तर अगोदर मी सगळ्या भिंतींना येलो कलर देणार आहे, नंतर पिंक कलर मारणार आहे. तर अगोदर मी हा येलो कलर भिजून घेणार आहे, बघू शकता हा. आणि त्याच्यामध्ये दोन पॅकेट एवढा कलर आहे, दोन किलो आहे हा कलर, त्याच्यासोबत आपले हे दोन पॅकेट ॲड करायचे आहेत. तर अगोदर मी येलो कलर आहे तो जास्त लागणार आहे आणि पिंक कलर फक्त एकाच भिंतीला मारायचे आहे, या भिंतीला. तर मी फक्त येलो कलर अगोदर भिजून घेणार आहे. सर्व ज्या भिंती आहेत ह्या त्यांना सगळीकडे येलो कलर मारून घेणार आहे. आणि हे जो पसारा आहे सगळं तर हा किचनमध्ये ठेवलेला आहे. तर बघू शकता इकडे किचनमध्ये ठेवून दिलेला आहे सगळा पसारा. पहिल्यांदा हॉलला मारून घेते सगळा, नंतर मग हॉलमध्ये हा पसारा लावणार आणि नंतर मग किचनला मारणार.
तर हे बघा फ्रेंड्स, तर हा येलो कलर मारून झालेला आहे सगळं, बघू शकता मस्त तुम्ही. आणि एकदम छान दिसत आहे. आता एकदम प्लेन कलर मारलेला आहे, एकदम भारी दिसत आहे. आता ह्या ह्या भिंतीचा राहिलेला आहे कलर. तर थोडीशी मी दमली तर म्हटलं थोडा आराम करूया. तर थोडे हात व्ह्यू खात आहे चोकोस, बघू.
दुसऱ्या याच्या स्टिकर आहे.
व्ह्यूला भूक लागली, व्ह्यू चोकोस खात आहे. तर मुलांनी मस्त मदत केली मला. तर बघू शकता छान मस्त कलर दिलेला आहे.
मी पण मदत केली, मी पण मदत केली.
नंतर लास्ट तुम्हाला दाखवणारच आहे एंडिंगला. हा व्ह्यूने पण मदत केली. आता बघा हा ही आता ही भिंत राहिलेली आहे, तर याला मी पटकन आता भिजवते पिंक कलर आणि पटकन मारून देते. हे काय लवकर होऊन जाईल, एकच भिंत आहे. बाकी हे तीन चार भिंती झालेल्या आहेत पूर्ण. तर थोडं मी हातपाय धुतले, थोडं रेस्ट करते दहा मिनटं आणि कॉफी बनवते, कॉफी पिते कॉफी पिते आणि नंतर मग मस्त परत या भिंतीला कलर मारते. नंतर मग बाकीचं सगळं आवरून घेते. हे बघा आता मारलाय कलर छानपैकी, वरती इथं पण मारलाय. ते सुकल्या आधी सुकायचं आहे, सुकल्यानंतर दिसेल छान. हे आपण बघू शकतो छान. मी बनवते थोडीशी कॉफी बनवते, एक कप कॉफी घेते आणि नंतर मग ह्या कलर देते पिंक राहिलेला. तर बघू शकता तुम्ही छान आता मस्त झालेला आहे. येलो कलर छान मारून झालेला आहे. पसारा तर भरपूर आहे, दिवाण इथं मध्ये ठेवलेला आहे. आता हा पिंक कलर देते थोड्या वेळाने, छान दिसत आहे. नंतर सुकल्यानंतर खूप छान दिसेल. आता सध्याच ओलसर आहे त्यामुळे. तर चला आता पटकन मी थोडी कॉफी बनवते, कॉफी घेते, मग थोडंसं बरं वाटेल मला, थोडीशी एनर्जी येईल. कॉफी घेते, थोडी एनर्जी येणार. मग नंतर परत ह्या ही जी भिंत राहिली याला राहिलेला आहे, तर याला कलर मारते. आणि इकडे बघा आभाळ आलेला आहे, बहुतेक आज पाऊस येणार आहे. वातावरण एकदम पावसाचं झाले. तर बघू शकता वातावरण एकदम पावसाचं झाले. तर चला आता मी पटकन कॉफी करते, कॉफी घेते आणि नंतर मग हे बघा मस्त माझी कॉफी झालेली आहे रेडी. गरम आहे बघ, कॉफी झालेली आहे रेडी. बघा मिस्टर आलेत घरी, आता चालू आहे मस्त. हे भिंत राहिली होती तर हे आता एवढी भिंत आल्या आल्या कामाला.
आले आले जाऊ बायको.
मी तर म्हटलं तुम्हाला मी मारते म्हणून, हळूहळू मारा. तेवढीच भिंत राहिली आता, पटकन एवढी भिंत झाली की पटापट मग आम्ही सामान हे सगळं लावून घेऊ. इकडे झालेलं आहे मारून, बघू शकता मस्त मस्त.
ब्रश आहे का?
ब्रश आहे ना, उलट याने चांगला होतो मारून मारता येते माहिती का रोलरनी.
तसं नाही व.
हा हा हाय हाय हा ते साईडचं म्हणताय ना, हा साईडचं करायला ब्रश आहे ना.
हे हे इथं. हम्म.
अगोदर मध्ये मध्ये मारून घ्या, मग जे साईडचं आहेत ना लाइनिंग वगैरे करायला, नंतर मग ते ब्रशने करायचं.
तर हे बघा फ्रेंड्स, आता माझा फायनली रूमचा कलर मारून झालेला झालेला आहे. रूमला कलर मारून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम भारी मस्त एकदम छान असं प्रसन्न वाटत आहे. तर आता हॉलचा तर कलर मारून झालेला आहे, सगळं व्यवस्थित मस्त लावून पण दिलेलं आहे मी सगळं, तुम्ही बघू शकता व्यवस्थित एकदम भारी वाटत आहे. तर किचन बाकी आहे माझं, किचनला कलर एक छोटासा आहे, लगेच होऊन जाईल, पण भांडी वगैरे पण घासायची आहे. तर मग आता उद्या मी ते काम काम करून घेणार, कारण की आज जर दोन्ही पण केले तर खूप वेळ झाला असता. त्यामुळे मग आज फक्त हॉलला मी कलर वगैरे मारून घेतला, सर्व क्लीन करून घेतलं आणि मस्त खूप छान प्रसन्न वाटत आहे. आणि उद्या आता किचनचं काम करून घेणार, कारण किचनला थोडासाच कलर आहे, किचन छोटा आहे माझा, त्यामुळे लगेच होऊन जाईल माझा कलर मारून. आणि मग भांडे वगैरे घासून घेईल, म्हणजे उद्या माझं दिवसभर किचनचं काम आवरून जाईल. तर बघू शकता तुम्ही एकदम छान आणि मस्त वाटत आहे. तुम्हाला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, तर आता पटकन काहीतरी झटपटीत होईल असं बनवून घेणार स्वयंपाक. तर चला आता स्वयंपाक वगैरे करून घेते, एकदा तुम्हाला पूर्ण रूमचा लुक दाखवते. पद्धतीनं मस्त आहे आपला हॉल, छोटासा आहे पण असा कलर मारून झालेला आहे. या साईडला पिंक कलर मारलेला आहे आणि या साईडला येलो कलर मारलेला आहे. तर बघू शकता, आणि खूप एक एवढं भारी वाटत आहे ना, खूप प्रसन्न वाटत आहे एकदम मस्त. तर इकडे माझा दिवाबत्ती पण लावून झालेली आहे आणि अशा पद्धतीनं छान वाटत आहे आधीपेक्षा, कारण अगोदर ना एवढे घाण केलेल्या होत्या मुलांनी रूमा रूम ना मुलांनी खूप घाण केलेली होती. तर जो तो फ्रीज आहे तिथे कोपऱ्यात ठेवलेला आहे, कारण की तो बंद आहे, तो आम्हाला एक्सचेंज करायचा आहे, त्या बदल्यात दुसरा घ्यायचा आहे. तर तोपर्यंत मग तिथं साईडला ठेवून दिला आहे कोपऱ्यात. हा आहे आमचा बेड आणि हे आहे आमचे दोन कपाट, हे आहे टी व्ही. या साईडला लावलेला आहे कलर पिंक आणि या साईडला बाकी सर्व येलो कलर लावलेला आहे. तर असं आहे बघा अशा पद्धतीनं, पण छान दिसत आहे आधीपेक्षा. आणि इकडे आहे किचन, पण आधी ना हे मुलांनी खूपच घाण केली होती रूम, एकदम लिहून लिहून विहून खूप घाण केली होती भिंत, त्यामुळे आता जरा बरं आहे. आणि किचनला पण येलो कलरच द्यायचा आहे. तर आता उद्या मी सगळं आवरून घेणार, किचन पण भांडी वगैरे सगळं घासणार आणि किचनला पण कलर देणार. तर चला मग अशा पद्धतीने झालेला आहे मस्त माझा छानसा असा कलर देऊन, आणि खूप छान आणि एकदम प्रसन्न वाटत आहे, एकदम भारी. तुळशीजवळ पण दिवा लावून घेतलेला आहे. तर चला आता मी करणार आहे स्वयंपाकाची तयारी, कारण की भुका लागलेल्या आहे सगळ्यांना. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, आता म्हटलं पटकन स्वयंपाक करूया आणि उद्या करून घेणार आहे किचन आवरून घेणार आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.